नमस्कार, ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण मागच्या भागात बघितलं, ग्रामविकास ई सेवा ह्या वेबसाईटवर कुठले कुठल्या विषयांशी संबंधित माहिती आपणास उपलब्ध आहे याबाबतची तर आपण व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. मागचा व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मागील व्हिडिओची लिंक आपण दिलेली आहे. तर आज आपण ग्रामविकास ई सेवा ह्या वेबसाईटवर एखादा विषय आपल्याला शोधायचा असेल, एखाद्या विषयाशी संबंधित शासन निर्णय आपल्याला शोधायचा असेल तर तो आपण कसा शोधावा याबाबतची सोपी पद्धत मी आपणास सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला हवा असलेला शासन निर्णय, हवा असलेल्या विषयाशी अनुषंगिक शासन निर्णय आपल्याला कमीत कमी वेळामध्ये प्राप्त करून घेता येईल. यासाठी आपण ग्रामविकास ई सेवा ह्या वेबसाईटच्या फ्रंट पेजवर आपण आहोत. आता आपल्याला हवा असलेला विषय कसा शोधायचा आहे त्यासाठी मुखपृष्ठावरील वेबसाईटच्या उजव्या बाजूला आपण जाऊया. बघा, इथे एक मॅग्निफायर आपल्याला दिसतोय, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे सर्च बार दिसतोय आपल्याला. आता आपल्याला विषय शोधायचा आहे वैद्यकीय देखभाल. तर आपण इथे टाईप करूया वैद्यकीय देखभाल. हा शब्द इथे टाईप केल्यानंतर आपण सर्च बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं त्या त्या विषयाशी अनुषंगिक पोस्ट आपणास समोर दिसते. महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 हे शासकीय पुस्तक आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर वैद्यकीय प्रतिपूर्ती हा विषय आपणास दिसतोय. आता आपण ह्या शब्दावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर अशी विंडो येणार. विंडो आल्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे आपण, तर वैद्यकीय देखभाल या विषयाशी संबंधित सर्व शासन निर्णय आपल्याला पाहावयास मिळतात. बघा, दिनांकनिहाय शासन निर्णय आपण यामध्ये टाकलेले आहेत. शासन निर्णय टाकताना आपण आजच्या शासन निर्णयापासून तर जुन्या शासन निर्णयापर्यंत असा डिसेंडिंग ऑर्डरने शासन निर्णय इथे आपण टाकलेले आहेत. बरं, काही ठिकाणी शासन निर्णयाची थोडक्यात माहिती पण आपण दिलेली आहे. याप्रमाणे स्क्रॉल केल्यानंतर जसजसे आपण खाली जाऊ तसतसे शासन निर्णय आपल्याला उपलब्ध दिसतील. आता आपल्याला पुन्हा दुसऱ्या विषयाशी संबंधित शासन निर्णय शोधायचा असेल तर पुन्हा या मॅग्निफायरवर आपण क्लिक केल्यानंतर इथे आपण विषय टाईप करून तो आपण सर्च करू शकतो. आता आपण बदली हा विषय सर्च केला आहे, तर बघा बदली शी संबंधित असलेले शासन निर्णयांची लिस्ट आपल्याला इथे पाहावयास मिळते. बघा, बदली, आंतरजिल्हा बदली, महाराष्ट्र विकास सेवा नागरी सेवा मंडळ अशी विषयवार शासन निर्णय आपल्याला शब्दानुसारही आपल्याला विषयानुसारही आपण शोधू शकतो. आपल्याला या संकेतस्थळाबाबतचा वर उपलब्ध करून दिलेली माहिती कशी वाटली याबाबत आपला अमूल्य अभिप्राय आपण मुखपृष्ठ वरील अभिप्राय फॉर्मद्वारेही आपण आपला अभिप्राय नोंदवू शकता. धन्यवाद.